गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्रोत्सव काळात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दररोज दुर्गामाता दौडीचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवार तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापनेपासून या दौडीला प्रारंभ होणार असून यात युवकांनी हजारोंच्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजीचे कार्यवाहक प्रसाद जाधव यांनी केलं. इचलकरंजी शहरामध्ये दरवर्षी दुर्गामाता दौड घेतली जाते. देव, देश, धर्मासाठी काम करण्याची इच्छा, आकांक्षा, लढाऊपणा आजच्या तरुण पिढीमध्ये यावा, तसेच असेतू हिमालय काश्मीर ते कन्याकुमारी हिंदुस्थान अखंड राहावा यासाठी हजारो तरुणांनी भगवा ध्वज व शस्त्र हातात धरून भारतमाता, दुर्गामाता व धर्मवीरांचा जयघोष करत तुळजाभवानी देवीच्या पायाशी मागणे मागण्याचा कार्यक्रम श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात घेतला जातो. त्याला श्री दुर्गामाता दौड असं म्हटलं जातं. ही दौड इचलकरंजी शहरातही घटस्थापनेपासून सुरू होणार असून दसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी समारोप होणार आहे. ही दौड दररोज शहराच्या विविध भागातून जाणार असून शहरातील मंदिर, सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांनी स्थापित केलेल्या देवीची आरती केली जाणार आहे. यावेळी महिला, नागरिकांकडून ठिकठिकाणी रांगोळी काढून व फुलांचा वर्षाव केला जातो. त्यामुळे दररोज पहाटे साडेपाच वाजता येथील कॉम्रेड के एल मलाबदे चौकात हजारो युवक भगवा फेटा किंवा पांढरी टोपी घालून उपस्थित राहावे असं आवाहनही त्यांनी केलं.